मी कसा बरोबर काय बरोबर ह्या गोष्टी मला इथं काही सांगायची गरज नाही. लोकांनी माझ्या अगेन्स्ट केसेस केलेत, मी त्याला मान्य करतो. मी पोलीस स्टेशनला हजर होतो. आज संध्याकाळपर्यंत मी पोलीस स्टेशनला, माझे जे जवळचं काही पोलीस स्टेशन असेल तिथं मी स्वतःहून येऊन हजर होतो. पोलिसांनी मला शोधायची गरज नाही, काही नाही. मागच्या आठवड्याभरापासून विशाल फटे नावाची भरपूर चर्चा चालू झाली सगळीकडेच. विशाल फटेने असं केलं, तसं केलं, या सगळ्या गोष्टी सगळ्यांना ऐकायला येतात. माझी बाजू किंवा माझी कुणी स्टँड घ्यायचा काही प्रश्न कधी कुठं आला नाही. विशाल फटे एक 4-5 दिवस नाही की एक सपोज मागच्या संडेला काहीतरी माझ्या ते झाले असेल इव्हेंट, त्यानंतर एक 8 दिवसामध्ये पूर्ण नावाच्या आयुष्यभर जेवढं कमवलेलं आहे तेवढे एक आठवड्यामध्ये सगळ्या लोकांनी माझ्या अब्रूची लक्तर काढून टाकले. इव्हन जे लोक मला ओळखतात, जे लोक मला ओळखत नाहीत, त्यांनी सगळ्यांनी माझ्या नावावरती काही ना काही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला. नेमका प्रकार काय झाला हा नेमका एक्झॅक्टली कुणालाही माहित नाही एक्सेप्ट मी. मला माहिती की एक्झॅक्टली काय झालेलं होतं आणि काय घडलेलं होतं. मला हा डिसिजन का घ्यावा लागला की बाबा जे म्हणतायत की फरार झाला, असं झाला, तसं झाला आणि प्री प्लॅन होतं सगळ्याचं सगळे हे. तर प्री प्लॅन असायचा जरी जो पॉइंट आहे, माझ्या अकाउंटला ऍटलिस्ट HDFCच्या विशालकाच्या अकाउंटला ऍटलिस्ट 1.25 कोटीच्या आसपास बॅलन्स होता. युनियन बँकेच्या अकाउंटला माझा ऍटलिस्ट नाही म्हटलं तर 80 ते 90 लाखाचा बॅलन्स होता. टोटल बॅलन्स माझा झाला 2 कोटीच्या प्लस काही तर समथिंग होता. माझे इंटेन्शन पळून जायचं असतं तर 2-2 कोटीचे पैसे मागे ठेवून जाणं इतकं मोठं मनात माझं तर नसेलच ना. मग मला लॉजिक कळलं नाही की लोकांनी कसं काय एवढा विचार केला नाही की बाबा याला पळूनच जायचंय तर हा 2 कोटी मागे तरी कशाला सोडेल ना, सगळं रिकामं करून टाकेल. बँकेंनी ते पैसे कसे काढू दिले, काय केलं हा प्रश्न वेगळा. मी त्याबद्दल परत चौकशी करेल किंवा मी त्याबद्दल लिगल ऍक्शन बँकेच्या विरोधात पण घ्यायचा प्रयत्न करेल. कारण माझ्या विचारसरणीनुसार जर माझा फोन बंद लागत असेल, मला विदाऊट कन्फर्मेशन, मी जोपर्यंत कन्फर्मेशन देत नाही तोपर्यंत कुठलाही चेक कसाही क्लिअर होऊ शकत नाही. हे पहिला रूल आहे. म्हणजे बाय रूल त्यांना ते करणं भाग आहे. माझ्या विदाऊट कुठल्याही तुम्ही हे न करता, मला न विचारता, मला न करता माझ्या अकाउंटमधनं तुम्ही 2 कोटीचा बॅलन्स काढून घेतला. कुठल्या व्यक्तीने काढून घेतला मला त्याचं नाव माहित नाहीये. 2 कोटीमध्ये मला जरी कुठं जरी बाहेर जाऊन जर स्थायिक व्हायचं असतं, माझ्याकडे आता मला 4-4 5-5 वर्ष झाली लोक माझ्याबरोबर काम करतायत. अजून मला एक आठवडाभर त्यांना काही खेळवता येत नसतं का बसत होता की नाही बाबा मॅनेज करतोय, असं होईल तसं होईल, काही फंड विड्रॉल करून सगळ्या गोष्टी मॅनेज करून काहीतरी करून कुठेतरी बाहेर पळवाट काढायचा प्रयत्न केला असता, कुठेतरी बाहेर देशात जाऊन बसलो असतो, काहीतरी करता आलं असतं मला त्या गोष्टीत. तेवढी रक्कम तर माझ्याकडे होती.
जानेवारी नाही, 31 डिसेंबर ते 2 जानेवारीच्या मध्ये मी जवळजवळ XYZ पर्सनला जवळजवळ 1 कोटीच्या प्लस मध्ये कॅशमध्ये विड्रॉल दिले. 50 लाख रुपये याच्यावरून 50 लाख रुपये त्यांनी मला अकाउंटवरून XYZ अकाउंटला सांगितलं, त्या अकाउंटला मी दिले. 35 लाख रुपये मी जायच्या आधीच्या दिवशी मी एकाला विड्रॉल दिले. आमची XYZ party आहे, त्याच्या मी अकाउंटला पैसे. मला जर जायचंच असतं तर हे एवढे अकाउंटचे पैसे सगळं सोडून देऊन जाण्यात काय मजा होती का? जर माझं प्री प्लॅन नियोजन असतं तर मी एवढं 2-3 कोटी रुपये खर्च करून माझं घर बांधायला काढलं असतं का? ऍसेट इथं वाढवत बसण्यात काय मजा होती का? मला असंही कुठं तर जाऊन बाहेर देशातच लपून बसायचं असतं तर मी तिथं जाऊन ऍसेट बिल्ड करेल ना. मी काय तर पूर्वनियोजित करून ठेवलं, महिना 2 महिने आधी मी जाऊन तिथं घर घेऊन ठेवलंय, केलंय, मी विजा घेऊन ठेवलाय, काहीतरी केलंय, अशा गोष्टी मी काहीतरी प्री प्लॅन करून ठेवल्या असत्या. माझं तसंही काही नाही. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या ते माझ्याशी झालेल्या ऍक्सिडेंट, मला कोणाच्या चीट केल्याच्या प्रकारात घडल्या. आता तो पार्टी तर बोलण्यात काही मजा नाही. लोकांना एवढं माहिती की आम्ही याच्याकडे दिलेलं होतं आणि काय केलं याचा प्रश्न आहे. एक नया पैशाच कुणाचंही पैसे बुडवण्याचं माझं इंटेन्शन आधीही नव्हतं ना आताही नाही, नंतरही नसेल. म्हणजे मी त्या त्या ह्याच्यामधला नाही. मग हे आठवडाभर बाहेर जाणं करणं ह्या गोष्टी कशामुळे घडल्या बाबा? मी माझ्या लेवलवरती काही गोष्टी मॅनेज होतात का अजून तो प्रयत्न करत होतो. म्हणजे मला काही कुठून पैशाची ऍडजस्टमेंट करता येते का, कुठं काही घडेल का, काही हालचाल करेल का? लोकमतचे आमचे शहाजी फुरडे पाटलांनी मला डायरेक्ट सांगितलं की 200 कोटीचा घोटाळा करून विशाल फटे फरार झाला. बाबा कसा 200 कोटीचा घोटाळा आहे काय, मला जर आकडेवारी सांगा कोणीतरी. SM global सांगलीवाला बार्शीमध्ये कमीत कमी 14 एजंट होते. सगळीकडनं पैसे गोळा केले, काय झालं त्याच्या अगेन्स्ट एक नाही, गावगुंड आहे ना तो, त्यामुळे त्याला कुणी काय त्याच्या अगेन्स्ट बोलू शकत नाही, करू शकत नाही, काही करू शकत नाही. बरोबर आहे. मी इज्जतीला घाबरून इज्जतीला करून मी एवढं सगळ्या गोष्टीतनं मार्ग काढायचा प्रयत्न करत होतो. निर्लज्जासारखा तिथंच उभं राहिलो असतो, नाही म्हणलो असतो कुणाला पैसे माझ्याकडे नाही, काय करायचं कारवाई करा, तरी काय मार्ग निघाला असता. 3 वर्षापासून माझ्याकडे जो माणूस जुना आहे, आता दीपक अंबरेने माझ्या अगेन्स्ट केस केली पहिला, जो तो म्हणतो भावासारखा होता असं, काय ते 96 लाखाची काय ते त्यांनी मला केस केली. दीपक अंबरेने त्याच्या मनाला विचारून बघायला पाहिजे होते की विशाल फटे या माणसाने मला काही कमवून दिलं का नाही आयुष्यात कधी. 4-5 गुंठ्याचा प्लॉट झाला, वेगवेगळ्या ठिकाणी गाड्या झाल्या, गोड्या झाल्या, बायकोच्या गळ्यावर तुम्ही फुटका मनी नव्हतं, जिथं 30-30 40-40 तोळ सोनं झालं. 6 महिन्याच्या वरी कुठलाही क्लायंट माझ्याकडे जर असेल, एक लमसम अंदाज सांगतो, 6 महिन्याच्या आतमध्ये मी कॅपिटल रिटर्न केलेले लोकांचे, डोक्यावरून पाणी गेलं 6 महिने. 6 महिन्याच्या वरती मी एकही जणांच कॅपिटल माझ्याकडे अडकलेलं असं कधीच झालं चुकूनही नाही.
लोकांना मी सांगितलं की बाबा मी ह्यांनी विड्रॉल दिले नाही, असं नाही केलं, तसं नाही केलं. माझ्या व्हॉट्सअपचा चॅट बॉक्स हे केला तर माझ्याकडे एक लेजर आहे, त्याच्याकडे प्रत्येकाच्या नावाने कुणाच्या किती अमाऊंट दिलेत गेलेत या सगळ्या गोष्टीचा रेकॉर्ड आहे माझ्याकडे. कॅशमध्ये असतील, अकाउंटमध्ये असतील, कसे असतील. अकाउंटवरनं जरी एंट्रीचा विचार केला तर लोक काही मला देणं लागतात. दीपक अंबारेच्या अकाउंटवरती एवढ्या एंट्री असतील की तो मला 2-3 कोटीचं देणं लागेल. तो म्हणतो की बाबा त्याला मी रोख रक्कम काढून मी त्याच्या ऑफिसला दिली, तुझ्याकडे रिटर्न प्रूफ मध्ये आहे का बाबा तशा गोष्टी किंवा तुम्हाला ऑफिसमध्ये आणून कॅश दिली? लिगल नॉलेजमध्ये बोलायचा विचार केला तर तुम्ही ह्या गोष्टी बोलताच कशामुळे? अजून काय चाललेलं होतं ते, हा 10 लाखाचे 6 कोटी करायचे. अरे जेन्युअनली मी ते ट्राय करत होतो. असं नाही की मी काय करतो म्हणजे पहिलाच माणूस आहे काय की तो जो इंडियामध्ये जो काय अटेम्प्ट करायला जातोय ज्यांनी 6000% वगैरे अचीव्ह करायचा प्रयत्न करतोय, असं काही नाही. मी कुणालाही म्हणलो नाही की मी असं माझ्या एवढे एवढे पर्सेंट निघतील करतील. मी प्रयत्न करतोय. माझा मेसेज आहे, मेसेजच्या खाली मी त्याच्या खाली एक एक्सेल फाईल टाकलेली होती. त्या एक्सेल फाईल मध्ये मी डाटा पाठवलाय, प्रत्येकाला पाठवले. त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिली. आता त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं म्हणलं तर एक आता abp माझा वगैरे चॅनल्सवाल्यांनी माझ्याबद्दल खूप चांगली रिसर्च केली. बाबा गोव्यात हमाली करत होता, BA पासच आहे, अजून काय की बाबा काय हा मेसवाली बाई नेली. अरे कॉलेजमध्ये असताना असा एखादा इन्सिडेंट घडतोच की आई बापापासून वाचण्यासाठी कुणाला कुणाला नेतो, कुणी ना कुणाला नेलेलं असतं. हा काय फार मोठा फसवेगिरी वगैरे करण्याचा नाही. असं काही इंटेन्शन नव्हतं की बाबा हे करायचं ते करायचं किंवा हे प्री प्लॅन होतं. माझ्याशी एक ऍक्सिडेंट घडला आणि त्या ऍक्सिडेंट मधनं मला बाहेर निघायला चान्स सापडत नव्हता. 2-3 दिवसाच्या तजवीजीनंतर मला काहीतरी त्यातनं मार्ग निघाला असता असं मला वाटत होतं. पण काय झालं, तेवढ्याच वेळेमध्ये माझ्यावरती केसेस पडायला लागल्या. ज्या लोकांकडनं मला येणं अपेक्षित होतं पैसे, त्या लोकांनी पण डिनाय केलं मला. सगळ्या वाईट गोष्टींची चैनच चालू राहिली माझ्याबरोबर. मग आता त्या गोष्टीला कसं होतं की त्याला काही हँडलच नाही करू शकत. मग ते माझ्या आवाक्याच्या बाहेर निघून गेली गोष्ट. लोकांनी तेवढं थांबलं पण नाही, लोकांनी मला तेवढा वेळ पण दिला नाही. मी कसा बरोबर काय बरोबर ह्या गोष्टी मला इथं काही सांगायची गरज नाही. लोकांनी माझ्या अगेन्स्ट केसेस केलेत, मी त्याला मान्य करतो. मी पोलीस स्टेशनला हजर होतो. आज संध्याकाळपर्यंत मी पोलीस स्टेशनला, माझे जे जवळचं काही पोलीस स्टेशन असेल तिथं मी स्वतःहून येऊन हजर होतो. पोलिसांनी मला शोधायची गरज नाही, काही नाही. मी स्वतःहून सरेंडर करतो. जे काय काय कायदेशीररित्या माझ्याकडे जे माझ्यावर जी कारवाई होणं अपेक्षित आहे ते होऊ द्या. मी त्याला काही नाही म्हणत नाही किंवा दुमत नाही. माझे काय असेट्स असतील ते फ्रीज करायचे असेल ते करू द्या. ह्या गोष्टीच्या प्रेशरमध्ये मी एवढं प्रेशराईज झालो की माझी बायको मी लेकरं घेऊन मी आत्महत्या करायला चाललो. म्हणजे एवढं जरी असतं, एवढं इज्जतीला मेलेलो होतो मी. लिटरली मी माझ्या बायका लेकरासहित आत्महत्या करायला चाललेलो होतो. मला जगणं जमणार नाही आता याच्या पुढे. ते लोक माझं असं करतील तसं करतील.
मरायला लागलं. मला मरणं सोपं वाटत होतं, पण या गोष्टी करणं जगण्यापेक्षा सुद्धा ते लोक माझे असं नाव घेऊन रडतील. 1.5 वर्षाच्या मुली सहित मरायची तयारी होती माझी. पण मलाही कुठल्याही कुठल्याही प्रकारामध्ये अडकायचं नाही, मला कुणालाही काही बोलायचं नाही, मला कुणाला काही ब्लेम करायचं नाही. झालेल्या गोष्टी होत्या ते माझ्याकडे ऍक्सिडेंटली काढल्यात, ज्या चुका आहेत त्याच्या मी मान्य करतो. जो व्यवसाय पूर्ण केलेला होता त्याला पूर्ण पूर्ण जबाबदार फक्त आणि फक्त मी आहे. ऑन रेकॉर्ड माझ्या वडिलांचं नाव फक्त माझ्या कंपनीमध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांना एकही नया पैशाचा कुठेही आर्थिक लाभ झालेला नाही. लोकांना माझ्यावरती विश्वास असतील तर त्यांनी वाट बघा, नसतील विश्वास त्यांनी बिनधास्त केसेस करा. जेवढे वर्ष काही शिक्षा व्हायची, काही जेलला व्हायची ते होऊ द्या. फाशी जरी झाली तर ती सुद्धा ऍक्सेप्ट करायला मी तयार आहे. मला त्याबद्दल हे नाही. मला पळून जायचं नव्हतं आणि मी पळून जाणार नाही. मला तशा गोष्टी करायच्या नाहीत. मी काही गोष्टी मॅनेज करायचा प्रयत्न करायचा बघत होतो, पण त्या थोड्याशा वेळेमध्ये मला जो एवढा वेळ पाहिजे होता 3-4 दिवसात, त्याच्या आतमध्ये सगळ्या गोष्टींचा बोबाटाव झाला. त्यामुळे मला काही हालचाल करायला जागाच उरली नाही. त्यामुळे तो विषय सोडून देऊ. झालं, या गोष्टी झाल्या. मी सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्यात. कुणाला वेळ असेल तर त्यांनी बघा. संध्याकाळपर्यंत मी माझ्या जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन हजर होतो. कृपा करून हात जोडून सांगतो सगळ्यांना, माझ्या फॅमिलीचा ह्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. जेवढं तुम्हाला नॉलेज आहे शेअर मार्केटचं तेवढंच त्यांना आहे. त्यांना कुठल्याही गोष्टीचं नॉलेज नाही ना काही नाही. काय करतोय मुलगा काही, ह्यांना कसलाही सेन्स नव्हता. गरज नसताना त्यांनी त्यांच्या आयुष्यातले म्हातारपणातले काही वर्ष उगाच जेलमध्ये घालवण्यात काही अर्थ नाही. जरी कोणाला करायचं असेल तर तुम्ही तुमच्या मनाने तुमच्या मनाला विचारून करा, ह्या माणसाने खरंच आपल्याला काही खड्डा घातला का, काय केला का काय.